अब इतने भारी तादाद में लोग हैं कि किसका नाम लेना, किसका नहीं लेना, लेकिन जिसको नाम लेने के काम का बनाने वाले जो सामने बैठे हैं उनका ही नाम पहले लेना. खरं म्हणजे आज पुरा रस्ता जाम झालेला आहे. थोड़ा शांत बैठना पड़ेगा, थोड़ा सुकून से. एक साथ अगर घोषणा ही देते बैठेंगे तो फिर मेरी बात कैसे लोगों तक जाएंगी. बसलेले सर्व तमाम माझ्यावर प्रेम करणारे शेतकरी, शेतमजूर, गोरगरीब, कर्मचारी, अधिकारी आणि विशेषतः गावकरी, हे माझ्या आयुष्य. अरे तुम शांत बैठो, अरे शांत बैठो ना. अरे भैया, अरे तुम शांत बैठो ना, खाली बसा ना. अरे भैया, आपण भी खाली बसा, तुम्ही भी खाली बसा. जयस्वाल लक्ष्मण खाली बसा. हे इथलचे लोक मला दिसायला पाहिजे ना. पहा ना किती मोठी विराट सभा आहे. तुम्ही दिसले लोकांना, तुम्हाला कुठे निवडणूक लढायची? लढायची तर मला, तुम्हाला फक्त मला निवडून आणायचं. तर आपसामध्ये बोलू नका. ए भैया खाली बैस. हा हा, हा पोरगा मतदार यादीमध्ये नाव बी नाही असं असं करू लागला. वा रे वा, यादीमध्ये नाव तर येऊ दिला दादा. तर या विराट सभेमध्ये बसलेले माझे पूर्ण सहकारी मित्रांनो, या ठिकाणी एक छोटीशी सभा झाली 3 दिवस अगोदर, त्याला 4-4 वेळेस दाखवू लागले. अरे हे पावा, हे किती विराट सभा आहे. याला म्हणतात विराट, याला म्हणतात कार्यकर्ता, याला म्हणतात मतदार, याला म्हणतात प्रचारक. आणि खरे कार्यकर्ते हे तर 18 तारखेला यांना मैदान माहीत पडेल का 1 लाख लोक 18 तारखेला 1 वाजता सिल्लोडच्या शेवटच्या सभेला येणार आहे. 1 लाख कोणाला मोजायची गरजच राहणार नाही. अनेक लोक जे काही आरोप करतात, काही लोक तर वेडे असे बोलतात का मी फक्त नारियल फोडतो. किती वेडे असत. कोट्यावधी रुपयाचा निधी गावागावापर्यंत पोहोचवला. या खेड्यापाड्यामध्ये, वाडी वस्ती तांड्यामध्ये वॉटर ग्रीड नावाची योजना आणली, 1100 करोड. आता सिल्लोड तालुक्याच्या 131 गावाला शुद्ध बिसलरी सारखा फिल्टर पाणी देण्याचा क्रांतिकारी निर्णय महाराष्ट्रामध्ये कुठे झाला असेल तर तो सिल्लोडमध्ये झाला. पण अकली नाहीये, नक्कल करण्यापुरती बी अक्कल नाहीये, छटाकभर माणूस आहे.
अरे मी कदाचित इथून माहीत पडलं का कलेक्टर ऑफिस मध्ये चाललो तर रेडी राहतात. अरे हा ज्या माणसाला चपरासी सोबत बोलण्याची, चार शब्द मांडण्याची शक्ती नाही, लिहिण्याचा वाचण्याचा विषय मांडण्याचा तर प्रश्नच नाही, असे लोक बी प्रत्येक वेळेस नवीन रूपाने माझ्या सोबत येतात. गेल्या वेळेस नानासाहेबाला माझ्या विरुद्ध षडयंत्र न करून ज्या पद्धतीने मैदानमध्ये उतरला होता, त्यावेळचे अनेक शिल्पकार या माझ्या स्टेजवर आहे, आज माझ्या सोबत आहे. अरे नानासाहेब पालोदकर माझ्या विरुद्ध लढले, एक लक्षात घ्या, त्यांचे चार सख्खे भाऊ आहेत, ते चारीच्या चारी एक स्वर्गवासी आहे, त्यांची मुलं आणि देवीदास पालोदकर, रामदास पालोदकर, कृष्णा पालोदकर. मी कधी काम केलं नसतं तर हे माझ्याकडे आले असते का? हे जे मी बोलू लागलो ती सत्य परिस्थिती आहे. प्रताप सेठ पासून, सर पासून, श्रीरंग पाटली साहेबापासून श्रीराम महाजन पर्यंत, विनोद सेठ पासून तर संजय डमाळे पासून तर अनेक लोक इथे जे हजारो मतामध्ये परिवर्तन करतात ते माझ्या सोबत आलेले. आणि या वेळेस तर या सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचा एक रेकॉर्ड बनणार आहे आणि तो रेकॉर्ड महाराष्ट्रामधल्या 288 आमदारामध्ये सर्वात जास्त मताने निवडून येणारा सिल्लोड विधानसभाचा सीट आहे. तर 20 तारखेला मतदान होणार आहे. जे एजंट राहणार आहे त्यांनी फक्त दोन गोष्टीकडे लक्ष द्यावं. दोन कोणत्या? एक तर दोन मशीन राहणार आहे, त्यामध्ये एक नंबरच्या मशीन मध्ये माझी एक नंबरची निशाणी राहणार आहे आणि एक नंबरच्या निशाणीमध्ये मतदान केंद्रामध्ये गेला, 2-3 सेकंद मध्ये कुं केला का मतदान धनुष्यबाणाला मिळाला आणि चावरा बावरापणा करू लागला का समजा तो दोन सुरेश पांडुरंग बनकर मधला शोधू लागला.
साधा सिंपल अभ्यास आहे, सर्वांना कळतंय. मी जे काही बोलू लागलो मला माहित आहे, मतदान प्रक्रियेमध्ये एक नंबरची माझी निशाणी धनुष्यबाण आहे. आणि शेवटी ज्या वेळेस मतदानाच्या 5:30 वाजता पेट्या लॉक होतील मशीना, त्यावेळेस तुम्हाला त्याच वेळेस समजून जाईल, कारण की तुम्ही मतदान प्रक्रिया पाहणार आहे. आणि ती मतदान प्रक्रियेमध्ये मी जे बोलल्याप्रमाणे गेला दाबला का धनुष्यबाणचा विजय पक्का पक्का आहे. मी तुम्हाला सांगतो, इथे 9 चॅनलने सर्वे केला, IB वाल्यांनी सर्वे केला, सर्वांचा रिपोर्ट ऐतिहासिक मताने निवडून येणारे, त्याचे साक्षी या शिवण्याच्या बाजार पट्ट्याच्या ओपन मैदानामध्ये हजारो कार्यकर्ते ज्या वेळेस जमा होतात त्यावेळेस त्याला कोणत्याही ज्योतिष्याकडे जायची गरज नाही. हे सर्व आपले ज्योतिष्य आहे, कारण सर्व लोक कार्यकर्ते आहे. अजून तो मतदाराची फौज बाकी आहे. हे फक्त कार्यकर्ते. मी या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून 1,21,000 आमच्या लाडल्या बहिणीचा पगार बांधला. रात्रीच्या 2-2, 3-3 वाजेपर्यंत सह्या करायच्या होत्या, कारण की मी जोपर्यंत सही करत नाही या आमच्या लाडल्या बहिणीचा पगार चालू होत नाही याची जाणीव होते. म्हणून मी या बहिणींसाठी 2:30-2:30, 3-3 वाजेपर्यंत सह्या केल्या आणि यांच्या अकाउंटवर 7,500-7,000 रुपये ऑनलाईन पाठवले. कोणत्याही दलालाची गरज नाही. हे काम आपण करतो म्हणून ही हजारोच्या संख्येने ज्या वेळेस मला वाटतं का इतिहासामध्ये राजू बाबा, काका, सलीम हाजी साहेब, सलीम भाई, जे जे आमचे लोक जाणकार आहे, होळकर साहेब, अशी सभा कधी कोणी पाहिली होती का? या 40 वर्षामध्ये तुम्ही पाहिली नाही. 40 वर्षामध्ये ही प्रचाराची सभा आहे का विजय मिरवणूक आहे हेही मला कळालं नाही. त्या कोपऱ्यावरून धक्का मारत मारत ही स्टेज पर्यंत आणून सोडलं लोकांनी. मी खरं बोलतोय तुम्हाला. अरे आमचे ओलानी सेठ बी येऊन बसले, आमचे व्यापारी. सिल्लोड शहरामध्ये पहिल्यांदा आमचा सिल्लोड तालुक्याचा व्यापारी, तो कोणताही सिंधी असल, मारवाडी असल, गुजराती असल, मराठा असल, तेली असल, माळी असल किंवा मुस्लिम समाजाचा असल, सर्वांनी एक निर्णय घेतला. 4000 व्यापाऱ्यांनी, मी 43 वर्षापासून राजकारण करतो, पहिल्यांदा 4000 व्यापाऱ्यांनी विथ फॅमिली माझ्या प्रचाराचा त्या ठिकाणी सपोर्ट मला दिला. हे कधी माझ्या आयुष्यामध्ये मी कधी विचार बी नाही केला होता का अशा पद्धतीने ही आमच्या सिल्लोडचे व्यापारी संघटित होईल. हे कशामुळे झाले माहिती तुम्हाला? ते यासाठी झाले का कोणीतरी एक वक्तव्य केला का सिल्लोड आता पाकिस्तान झाला. दुसऱ्यांनी वक्तव्य केला या उमेदवारांनी का हा बांगलादेश झाला. अरे आता कशाला झक मारायला उभा राहिला मामा, बांगलादेश आहे ना हे. अरे आमचे तमाम 3 लाख हिंदू बांधवाचा अपमान करण्याचा काम केलं, त्यांचा हिशोब घेण्यासाठी 20 तारीख तुमच्या समोर जी आहे, या 20 तारखेला त्यांचा हिशोब घ्यावा लागेल. काही दलाल बी येऊ लागले, दलाल ते चन्या बिन्या फुटाण्या काय काय तमाशा आहे साला. ज्याला ग्रामपंचायत मध्ये निवडून येण्याची ताकद नाही त्यांनी बी फॉर्म भरला. ज्यांच्याकडे अरे याच्यामधले 6 उमेदवार तर असे का त्यांच्या सिल्लोड विधानसभा मतदारसंघामध्ये नाव पण नाही. बोले हम आते हमको क्या देते, मैं बोला 2-4 जूते मारता तुमको. काय बोले हमारा पाठिंबा ले. मैं बोला क्यों ले? बोले हमने जिससे ब्याज से पैसे लाए वो घर को आके बैठ रहे और मेरी और उसको त्याची बायको काय म्हणती, आता भावी आमदार साहेब प्रचाराला गेले, ते येतील, आमदार होतील आणि तुमचे पैसे व्याजासहित आम्ही परत करू. काही लोक भोकरदनच्या कुंडावरून पाणी पिऊन येऊ लागले. तर भोकरदनचा कुंड या सिल्लोडला कंट्रोल करू शकतो का? जो स्वतः कंट्रोल होऊ शकला नाही. तिथे जातात पेट्रोल यांच्या गाड्या रोज जाऊन 3-3 घंटे तिथे बसतात. पहिले तुम्ही सांगितलं होते आम देईल, आतापर्यंत जाम बी नाही मिळाला. अरे मैं बोला इसके बाद जूते मिलेंगे तुमको वहां. इतका सोपं काम आहे का राजकारण? बरं जे जे दलाल उभे केले काय यांची हैसियत आहे? स्वतःच्या घर चालू शकत नाही, तेही माझ्या नावावर धंदा करू लागले. काही काही लोक म्हणले हम आप ये बारी को गिरा देते पर हमारा अच्छा बंदोबस्त कर दो 5 साल का. वाह रे वाह.
मजाक है गिराना. पागल हो गए कुछ लोग. इसके बाद मैंने जो नॅशनल हॉस्पिटल बना रहा हूं, मी जे नॅशनल हॉस्पिटल बनवू लागलो, तिथे मला एक वार्ड बराड्याच्या डॉक्टरचा स्पेशल करावा लागल. 23 तारखेनंतर कपडे फाडतील. आता तर इकडे ही विराट सभा पाहून उद्या जी उद्धवजी येणार आहे म्हणतात सिल्लोडला, इतके लोक जमा करू शकता का? अरे इतके लोक जमा करणार नाही. हे पुरी शूटिंग घ्या तुम्ही, जरा तुमचे मोबाईल बी बरोबर ओपन करून ठेवा आणि तिथून टार्च दाखवायची. मी त्यांना दाखवल तर त्या कोपऱ्यापासून शेवटच्या टोकापासून या रोडाच्या शेवटच्या टोकापर्यंत इकडे आमच्या अंधारामध्ये हजारो लोक जे उभे आहेत, व्यापारी आहे, अनेक लोक शेतकरी आहे, शेतमजूर आहे. नहीं, अभी चालू करके टेस्ट करके रखो, जब मैं बोलूंगा टकार बजा. अभी तो पिक्चर चालू होने वाला है, ये टायटल है. तुम्ही एक लक्षात घ्या का ज्या वेळेस कोरोनाचा संकट होता त्यावेळेस हे सर्व पिढामध्ये जाऊन बसले होते. तोच तुमचा Abdul Sattar त्यावेळेस रस्त्यावर होता. मलाही कोरोना झाला, मला मुंबईमध्ये लीलावतीमध्ये ऍडमिट करण्यात आला आणि त्यावेळेस डॉक्टर पुरे पीपी किट मध्ये यायचे, कोणाची ओळख पटायची नाही. तशा संकटामध्ये मला ज्या वेळेस लीलावतीमध्ये ऍडमिट केलं, डॉक्टर आले, त्यांचा ड्रेस पाहिला मी म्हणलं बाप्पा मी याचा इंजेक्शन घेतली कदाचित.